मंडळी, घरात नवीन सून आल्यावर सर्वांच्या अपेक्षा असतात की तिला सर्व जमायला हवं, पण परिवाराचंही काम असतं की तिला सांभाळून घ्यावं. कसं? त्यासाठी ही कथा. मीनाबाईच्या मुलाचं नुकतंच लग्न झालं होतं. सून घरी आली म्हणून सासू खूपच आनंदी होती. कुटुंबातील सगळे सुनेच्या येण्याने खूपच आनंदी होते, पण सून मात्र अगदी आनंदी नव्हती. ती विचारात पडली की मी आता एवढ्या मोठ्या कुटुंबाला कसं सांभाळू? काही दिवसांनी सासूने सुनेला स्वयंपाक बनवायला सांगितला. सासू म्हणाली, आजपासून या घराचं सर्व स्वयंपाक तू बनवायचा. सुनेला काही स्वयंपाक बनवता येत नव्हता. ती किचन मध्ये जाऊन जमेल तसा स्वयंपाक बनवायची. स्वयंपाक बनवताना तिला काही सुचत नसे. तिच्याकडून अनेक चुका होत होत्या. पण जेव्हा कुटुंबातील लोक जेवायला बसायचे तेव्हा तिच्या हाताचे जेवण खाऊन तिची खूप प्रशंसा करायचे. तिला काही कळतच नव्हतं ते लोक असे का करतायत. ती बऱ्याचदा मनात विचार करायची, मला तर अजिबात स्वयंपाक करता येत नाही, तरी देखील हे माझ्या जेवणाची एवढी प्रशंसा का करतात? तिला कधी कळलंच नाही की तिचं जेवण एवढं चविष्ट कसं बनतं. एक दिवस सून किचन मधून बाहेर आली. तिने पाहिले की तिची सासूबाई तिचं जेवण चाखून पाहत होत्या. ती लगेच किचन मध्ये गेली आणि आपल्या सासूबाईला विचारलं, आई, तुम्ही इथे काय करताय? सासूबाई म्हणाल्या, मला माहित आहे तुला स्वयंपाक बनवता येत नाही. तू जेव्हा स्वयंपाक बनवते तेव्हा मी तुझ्या नकळत येऊन ते सुधारते, जेणेकरून तुला या घरात कोणीही नाव ठेवू नये. कारण माझं लग्न झालं तेव्हा मी सुद्धा तुझ्यासारखीच होते, पण तेव्हा माझी मदत करायला व मला समजून घ्यायला इथे कोणीच नव्हतं, पण मी तुझ्या पाठीशी आहे. हे ऐकून सुनेच्या डोळ्यात पाणी आले. विचार करा, असंच जर आज प्रत्येक सासूने आपल्या सुनेला सांभाळून घेतले तर भांडण न होता पूर्ण परिवार एकत्र राहील. विचार आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.